मोहोळ, मंगळवेढा आणि पंढरपूर ह्या तिन्ही तालुक्याचा आर्थिक कणा असलेला टाकळी सिकंदर येथील भीमा सहकारी साखर कारखाना सध्या बंद अवस्थेत आहे. या कारखान्याचा मल्टिप्लेक्स व खाजगीकरणाचा घाट कारखान्याचे चेअरमन महाडिक यांनी घातलेला आहे. हा कारखाना मल्टिप्लेक्स अथवा खाजगी झाला तर ह्या भागातील शेतकऱ्यांच्या प्रपंचाचं अतोनात हाल होणार आहेत, त्यांचं नुकसान होणार आहे. त्या संदर्भात या भागातील युवा नेते स्वर्गीय पांडुरंगदादा शेळके यांचे सुपुत्र अंबादासदादा शेळके यांनी या संदर्भात नुकतीच मुंबई येथील उच्च न्यायालयात याचिका दाखल केलेली आहे. त्या संदर्भात ते आपणाशी बातचीत करतील. दादा नमस्ते, तुमचं आमच्या चॅनलमध्ये स्वागत आहे.
नमस्कार.
पंढरपूर तालुका, मोहोळ तालुका आणि मंगळवेढा तालुका या भागातील शेतकऱ्यांसाठी वरदायनी असलेला भीमा सहकारी साखर कारखाना आता खाजगीकरणाकडे वाटचाल करतो, त्या संदर्भात आपली भूमिका काय?
नमस्कार. मी पहिल्यांदा आपलं मनापासून स्वागत करतो सुपरफास्ट या चॅनलचं. अनेक चॅनलनी, यूट्यूबच्या, इलेक्ट्रॉनिक मीडियानी खूप चांगल्या पद्धतीनं जनजागृतीचं काम केले. त्या सर्वच पत्रकार बांधवांचं, सर्व सहकाऱ्यांचं मी मनापासून अगदी आभार मानतो. आत्ता आपण 4/4/2025ला उच्च न्यायालयामध्ये खाजगीकरणाच्या विरोधामध्ये मी व माझे सर्व काही सहकारी यांनी याचिका दाखल केलेली आहे आणि न्यायप्रविष्ट बाब असल्याकारणाने उद्याच्या 25 तारखेला आपल्याला या अतिशय मोठ्या संकटाच्या वादळाच्या, या मोठ्या शेतकऱ्याच्या, सभासदाच्या, कामगारावर आलेली जी वाईट वेळ आहे, अतिशय दुर्दैवी वेळ आलेली आहे, तर तिला न्याय उद्याच्या 25 तारखेला मिळेल न्यायदेवतेकडून, अशी माझी व सर्व तालुक्यातील, तिन्ही तालुक्यातील आम जनतेची, सर्वसाधारण सभासदांची, शेतकऱ्यांची, कामगाराची त्या न्यायासाठी आस लागून राहिलेली आहे, तर तो न्याय मिळेल असं मला वाटतंय.
दादा, परत हा जो कारखाना आहे खाजगीकरण झाला तर याचा शेतकऱ्यांच्या जीवनावर नफा तोटा या दृष्टिकोनातून काय फरक पडणार आहे, थोडं सांगितलं तर बरोबर.
सगळ्यात महत्त्वाचा विषय असा आहे की परवा मी इन चॅनलला पण एक बाईट दिली, त्यामध्ये पण मी सांगितलं की हा कारखाना सहकारी होता त्यावेळेसही खाजगीच्या सारखाच चालत होता. अतिशय मनमानी कारभार असणारा हा कारखाना, अतिशय सदन असा कारखाना, उद्याची परिस्थिती अशी आहे की आज जर बघितलं तर 30 महिने जवळजवळ कामगाराचे 30 ते 32 महिने झाले पगार नाही, 5 वर्ष झालं ग्रॅज्युएटी फंड नाही. हा सहकारीतला असताना ही अवस्था आहे, तर उद्या खाजगी झाल्यानंतर त्याची कल्पना करायचं काही कारणच नाही. सगळ्यात मोठे तोटे असे आहेत की आज ऊस आपला टायमिंगला जात नाही, जिथं 7-8 लाख टन गाळप व्हायला पाहिजे अशा ठिकाणची परिस्थिती आपल्याला 72,000 टनावरती थांबावं लागले. हा सहकारीत असणाऱ्या कारखान्याची दयनीय अवस्था अशी आहे. खाजगीच्या नंतर तर अशी परिस्थिती आहे की आज सहकारी असून आता आम्ही तिथं आमचे वडील आदरणीय पांडुरंगदादा शेळके 25-25 30-30 वर्षे व्हाईस चेअरमन असताना ही कधी गेटवरनं सभासद या नात्यानं आम्ही गेलो नाही आणि जाता आलं नाही. खाजगीत तर आमची अवस्था अशी आहे, शेतकऱ्यांनी सभासद वर्गाची तर फार वाईट अवस्था आहे. तुम्हाला मतदानाचा अधिकार नसणार आहे, तुम्हाला कारखान्याच्या सभोवतालातनं आता जाता येत नाही, परतची तर भयंकर वाईट अवस्था असणार आहे. बिलासाठी तुम्हाला कुठला तगादा धरता येणार नाही, कामगाराला काम मिळणार नाही. शिवाय आमच्या ऊसाची नोंद कोणाची घ्यायची आणि कोणाची नाही घ्यायची सहकारामध्ये आता ह्यांनी ठरवलं जातं आहे, नंतर तर तो विषयच नाही. फार मोठे तोटे आहेत आणि 100 तोटे आहेत. मला सांगा, एखादं सहकारी चळवळ किंवा लोकशाही आणि हुकुमशाही हा ह्यातला जो फरक आहे तोच खाजगी आणि सहकारामधला फरक आहे.
भीमाचे जे विद्यमान संचालक आहेत त्यांची काय भूमिका पाहिजे होती की बाबा जनते सभासदांच्या विकासासाठी किंवा त्यांच्या धोरणासाठी त्यांनी काय भूमिका घ्यायला पाहिजे होती, या खाजगीकरणाला त्यांनी विरोध करायला पाहिजे होता, त्याबद्दल तुमचं काय मत आहे?
आता हे बघा, सगळ्यात खरं तर दुर्दैवाची बाजू आहे की हा दरालाच नाही पाहिजे होता. विश्वासार्हता इतकी होती लोकांची की अगदी एखाद्या देवावरती विश्वास नाही इतका त्या संस्थेवर आणि तिथे येणाऱ्या डायरेक्टर बॉडीवरती किंवा विश्वस्त बॉडीवरती हे आमचा सभासद वर्ग ठेवत होता आणि त्यांनी तो फार मोठा विश्वासघात केला आहे. अतिशय दुर्दैवाची बाब पुन्हा एकदा मी तुम्हाला सांगेन की आता डायरेक्टर बोर्डाला आदरणीय चेअरमन साहेब असं काहीतरी सांगतात की कायमस्वरूपी खाजगी झाला तर किंवा खासदार साहेब सांगतात की खाजगी जरी झाला तर तुम्ही कायमस्वरूपी डायरेक्टर आहे, सहकारामध्ये तुम्ही डायरेक्टरचं तुम्हाला स्थान नाही, तुम्ही डायरेक्टर आहे का नाही हे आणखी लोकांनाच माहीत नाही.
बरोबर आहे.
कुठंतरी एखाद्या लग्नामध्ये किंवा आम्हाला कधीच डायरेक्टर होता आलं नाही म्हणून आम्हाला त्यांनी केलं, पण तुम्हाला डायरेक्टर संस्थेमुळं केलेलं आहे आणि संस्था नसेल तर तुम्हाला कसं डायरेक्टर होता येईल? ह्या आणि ह्या 18, 20, 22 हजार सभासदांनी, 22,000 सभासद आहेत, आता काय थोडे मयत इकडं तिकडं पकडून 18-19 हजार सभासद असतील. ह्या लोकांनी तुम्हाला तिथं विश्वस्त म्हणून पाठवलेलं आहे आणि तुमचं काम काय आहे की त्या विश्वासाला पात्र राहिलं पाहिजे. हां, तुम्ही त्यांना तुमचे नेतृत्व म्हणून 100 वेळा मदत करा, सहकार्य करा, हे तुमचा धर्म आहे किंवा तुमच्या त्या निष्ठेला आमचा सलाम असेल. परंतु संस्थेच्या जनतेच्या विरोधातलं काम ज्या वेळेला निर्माण होतं त्यावेळेला त्या डायरेक्टरांनी जनतेच्या हिताच्या कामाला मदत केली पाहिजे, असं सर्वसामान्य सभासद म्हणून माझी त्यांच्याकडनं अपेक्षा आहे. अजून बी मला वाटतं की त्यांनी कुठल्याही आमिषाला, कुठल्याही थापबुलाला न बळी पडता जनतेने तुम्हाला निवडून दिले आणि जनतेने त्यांना जाब विचारला पाहिजे, आम्ही तुम्हाला निवडून का दिले, खाजगीकरणासाठी दिले का सहकारी ठेवायला? तुम्ही एकदा सहकारी स्वतःहून मोठ्या मनानं हा असा कारखाना ठेवायला पाहिजे. नंतर इलेक्शनमध्ये तुम्हाला लोकांनी निवडून दिलं तर 11ला तो पराभव झाला आहे, तो सगळ्याला मान्यच असतो. उद्याही जनता काही निर्णय घेईल, परंतु त्यांचा अधिकार तुम्ही जनतेचा मतदानाचा हिरावून घ्यायला नाही पाहिजे. आणि डायरेक्टरनी, बॉडीनी, चेअरमननी किंवा जे काही नेते मंडळी आहेत, आदरणीय खासदार साहेब, त्यांनी हा कारखाना जो आम्ही उठाव लढा करतोय त्याला तुम्ही जनतेची जनभावना समजून हा कारखाना लोकांच्या लोकशाहीच्या विरोधात न जाता पूर्व स्तरावरती पूर्वीच्याच सहकारी तत्वावर चालवला पाहिजे आणि त्याला डायरेक्टर बोर्डाने, डायरेक्टरने नक्कीच तत्वाचा विरोध केला पाहिजे, अशी माझी अपेक्षा आहे, अशी माझी वैयक्तिक भावना आहे, अशी जनभावना आहे.
यापूर्वी या कारखान्यावर पंढरपूर तालुक्यातील 17 गावं येतात. या 17 गावातील अनेक संचालकांनी, सभासदांनी किंवा पुढाऱ्यांनी या कारखान्यावर आपली सत्ता चेअरमनपद भोगलेलं आहे. त्या संचालकाची किंवा त्या सभासदांची भूमिका काय असायला पाहिजे, त्याबद्दल दादा तुम्हाला काय वाटतं?
अतिशय चांगला प्रश्न विचारला आहे. मला कालपर्यंत मी एक शेळकेदादांचा, आदरणीय कैलासवासी शेळकेदादांचा मुलगा आणि त्या कारखान्याचा सभासद म्हणून जनहिताच्या करता आणि त्यांनी दिलेल्या शिकवणीकरता हा कारखाना कोणी त्याला वाचा फोडायला तयार नाही म्हणून करता मी ती याचिका दाखल केलेली होती. परिणामी माझ्या तालुक्यातील प्रचंड असं सभासद किंवा पंढरपूर तालुक्यातलं, मंगळवेढा तालुक्यातलं काही सभासद सहकारी मित्रांनी मला खूप चांगला वर्षाव केला, लोकांनी माझं भरभरून कौतुक केलं. मी तो लढा तुमच्या सगळ्याच्या सहकार्यानं, मी जरी निमित्त असेल तर आपल्या आशीर्वादाशिवाय ते करू शकत नसतो. संस्था वाचवायचं काम मी एक वाचा फोडलेलं आहे. बाकी न्यायदेवतेवर अतिशय आमचा प्रचंड विश्वास आहे. आमच्या वकील साहेबांनी खूप चांगले मुद्दे मांडलेले आहेत. चौधरी साहेब आमचे वकील आहेत, त्यांचे सर्व सहकार्याने.
सगळ्यात महत्त्वाचा विषय असा आहे की तुमच्या 17 गावातल्या जी काही नेते मंडळीला सुद्धा किंवा तिथल्या लोकांच्या सभासदांना सुद्धा परवा मला स्वतःहून त्यांच्या मनाचा मोठेपणा आणि भरभरून त्या लोकांनी मी सगळे जे काही आतापर्यंत जे आबडले आदरणीय तिथले आजपर्यंत सर्व सभासद माझ्याबरोबर होते, पण तिथल्या भागातील आपल्या सुस्त्याचे काय दिलीप बाप्पा असतील, राजाबापू असतील किंवा अण्णासाहेब पाटील असतील किंवा आमचे चंदूभाऊ थिटे असतील, पिंटू आप्पा असतील, ह्या लोकांनीसुद्धा त्यांच्या मनाचा मोठेपणा म्हणून करता, आपली नैतिक जबाबदारी म्हणून करता तिथल्या लोकांना सर्व सभासदांनी एक चांगली बैठक आयोजित केली आणि त्या 17 लोकांनी, 17 गावच्या लोकांनी आणखी त्यामध्ये लोकरे साहेब म्हणून बाळासाहेब लोकरे सरपंच होते तुमचे, ह्या लोकांनी आणखी आदरणीय मंडळी होती, मला सगळ्यांची नावं माहीत आहेत, पण घेण्यापेक्षा सर्वच लोकांनी मला बोलवून अतिशय चांगल्या पद्धतीनं माझा सत्कार करून किंवा त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीचं तू काम केलेलं आहे आणि तुझ्या पाठीशी सभासद या नात्यानं आम्ही तुझ्याबरोबर आहे म्हणून करता मनाच्या मोठेपणानं त्यांनी मला खूप चांगल्या पद्धतीचं एक जो मी एकटा लढत होतो त्यात अगदी मोलाचा वाटा म्हणून करता त्या लोकांनी माझ्यावर सर्वच अनेक भागातील लोक आहेत, पुळूजचे बी आमचे काय स्वतःहून समाधान लोमटे वगैरे त्यांचे सहकारी मित्र, ह्या लोकांनी बी मला येऊन भेट देऊन किंवा आमचं श्रीनिवास खरात आहे किंवा तिथली काही सगळे आणखी आमचे सिद्धेश्वर मदने वगैरे सगळी मंडळी अनेक नावं आहेत किंवा आमचा सोमा माने आहे, ह्या लोकांनीसुद्धा भरभरून अशा पद्धतीनं मला सहकार्य किंवा आमचे पबानाना आहेत, तर ह्या लोकांनी बैठक घेतली चांगल्या पद्धतीनं त्यांची आणि आम्ही जो काय सर्व उद्रेक झालेला आहे, जन आक्रोश झालेला आहे भीमाच्या संदर्भातला, जनतेला नको असणारा विषय हा तू ताणून धरला किंवा ही याला एक वाचा फोडली ना, आता आम्ही तुझ्याबरोबर ह्या पूर्वीच्या लोकात सभासदा ज्यांनी ज्यांनी माझ्यावर प्रेम केले त्यामध्ये आम्ही अतिशय चांगल्या पद्धतीनं सहभागी होणार असा शब्द मला मोठ्या मनानं दिला आहे. त्यामुळे मी त्यांचाही मोठ्या मनापासून आभार आहे आणि त्यांचा हार्दिक अभिनंदनच करतो आहे, कारण सत्यासाठी काम करत असताना सत्याच्या बाजूनी एक शेतकऱ्याचा कणा वाचला पाहिजे ही त्यांची भूमिका त्या दिवशीच्या मीटिंगमध्ये माझ्या निदर्शनाला आली आणि खूप आनंद होऊन एक हत्तीचं बळ मला पुन्हा या सगळ्यांच्या माध्यमातून आलेलं आहे. पूर्वी मला ज्यावर लोकांनी प्रेम केलेलं आहे, वारसा वसा घेऊन मी काम करत आहे, त्याबद्दल मी पुन्हा एकदा त्यांचा आभारच मानतो आहे.
शेतकऱ्यांचा प्रपंच वाचला पाहिजे, भीमा कारखान्याचं खाजगीकरण थांबलं पाहिजे, यासाठी न्यायदेवता योग्य तो न्याय देईल असं यावेळी समाधानदादा यांनी बोलताना सांगितलं. तर यापुढं हा कारखाना वाचवण्यासाठी असाच जनमानसाच्या सहकार्यातून लढा चालू ठेवणार असे त्यांनी यावेळी सांगितलं. Superfast maharashtra न्यूजसाठी पंढरपूरहून नेताजी वाघमारे.